नमस्कार, Super Kitchen मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहूया अजिबात चिवट चिकट न होणारी, खुसखुशीत, जास्त दिवस टिकणारी गुळाची पोळी कशी बनवायची. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. यासाठी मी इथे घेतलेले आहे एक वाटी तीळ, एक वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे, दोन वाट्या गूळ चिरून घेतलेला आहे, विलायची पावडर, जायफळ, बेसन, गव्हाचं पीठ आणि तूप. सर्वात आधी आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया. आता आपण एक वाटी तीळ भाजून घेऊया. मीडियम फ्लेमवर तीळ भाजून घ्यायचे. तिळाचा छान तडतड आवाज येईपर्यंत आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. आता ही आपण थंड होण्यासाठी ठेवूया. आता याच कढईमध्ये आपण दोन चमचे बेसन भाजून घेऊया. बेसन थोडंसं भाजणं झाल्यावर आपण यावर दोन चमचे तूप घालून बेसन भाजून घ्यायचे. आता हे भाजलेलं बेसन गव्हाच्या पिठात घालायचे, थोडंसं मीठ घालायचे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे. यामुळे गुळ पोळी खूप खुसखुशीत होईल आणि चवही छान येईल. हे सर्व छान चोळून मिक्स करायचे. आता यात थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण साध्या पोळीसाठी जसं पीठ भिजवतो त्याप्रमाणे पीठ भिजवून घ्यायचे. गुळपोळीचं सारण बनेपर्यंत आपले हे पीठ छान भिजेल. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. शेंगदाणे छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. आता आपण तीळ बारीक करून घेऊया. तीळही आपल्याला छान बारीक करून घ्यायचे. आता यावर जायफळ किसून घालायचे, यामुळे चव खूप छान येईल. थोडंसं इलायची पावडर घालायचे. यात आता आपण जे दोन वाट्या गूळ चिरून घेतलं होतं ते घालूया. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया आणि हे थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यात वाटून घ्यायचे, त्यामुळे हे सर्व छान एकत्र होईल. तुम्ही पाहू शकता छान मऊसूत पुरणासारखं आपलं गुळपोळीचं सारण तयार झालेलं आहे. आता हे छान मिक्स करून याचे गोळे बनवून घेऊया.
पिठाचे आणि सारणाचे मी इथे सारखे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण पोळी करण्यास सुरुवात करूया. त्याआधी आपल्याला अशी पारी बनवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला गुळाचं सारण ह्याप्रमाणे फोडून घालायचं आहे. तसाच गोळा ठेवायचा नाही, नाहीतर सारण पोळी लाटताना कडेपर्यंत पसरणार नाही. आता हे सारण आपल्याला ह्या प्रकारे दाबत छान भरून घ्यायचं आहे आणि वरचं आपल्याला हे एक्स्ट्रा पीठ काढून टाकायचं आहे. आता हे बंद करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं कोरडं पीठ लावून आधीच हाताने थोडंसं हे थापून घ्यायचे, ज्यामुळे सारण अगोदरच थोडंसं पसरलं जाईल आणि पोळी लाटताना छान काठापर्यंत आपले हे सारण जाईल. ही पहा, याप्रमाणे मी पोळी लाटून घेतलेली आहे. मी अगोदरच तवा तापत ठेवला होता. तवा छान तापल्यावर पोळी लाटून झाल्यावर आपल्याला यावर थोडेसे तूप लावायचे आहे. तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. आता यावर थोडेसे तेल किंवा तूप काही लावू शकता. थोडेसे बुडबुडे आले की आपल्याला पोळी पलटवून घ्यायची आणि दोन्ही बाजूंनी पोळी छान खरपूस भाजून घ्यायची. हे पहा, छान टम्म आपली पोळी फुगली आहे. खुसखुशीत चविष्ट अशी आपली गुळपोळी तयार आहे. आता आपण ही काढून घेऊया. ही अगोदर अशी छान दुरडीमध्ये नाहीतर एखाद्या जाळीवर ठेवायची, कारण ती पोळ्या एकावर एक ठेवल्या तर त्या मऊ होतील. माझी ही recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.